नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. ठरलं तर मग या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की इकडे मात्र आता सायली खूपच घाबरलेली असते आणि तिला ब्रेकिंग न्यूजबद्दल कळतं. तेवढ्यातच चैतन्य तिथे येतो. चैतन्य सांगू लागतो की वहिनी तुम्ही घाबरू नका, काही होणार नाही. परंतु आता सायलीला मात्र खूप काळजी वाटू लागते की नक्कीच काहीतरी घडणार आहे, त्यामुळे आता तिला फारच टेन्शन येतं. इकडे मात्र आता तिला समजवण्याचा प्रयत्न दोघे मिळून करत असतात. तेव्हा त्यानंतर आता तुम्ही अजिबातच काळजी करू नका, मधुभाऊंना काही होणार नाही. तर तेव्हा चैतन्य म्हणतो जरी त्यांना तात्पुरती अटक जरी झाली तरीसुद्धा त्यांना पुढे काही होणार नाही, कारण त्यांचा याशी या गोष्टीशी काही संबंध नाही, हे मात्र आपण लगेचच सगळ्यांना दाखवून देऊ. त्यानंतर मात्र आता सायलीला अजूनच काळजी वाटते, पण आता मात्र त्यांना जर अटक झाली तर तर आता अर्जुन मात्र चैतन्याला पुढे काय करायचं या सगळ्या प्रोसेस सांगू लागतो. तर चैतन्य म्हणतो मी आलोच, आणि तो मात्र अर्जुनने सांगितलेल्या कामाला लगेचच लागतो. दुसरीकडे सायलीला आता अर्जुन म्हणत असतो चला आपण मधुभाऊंना हे सांगायला हवं. तेव्हा सायली मात्र नकार देते की हे ऐकून मलाच फार टेन्शन आलं आहे, धक्का बसला आहे, तर मधुभाऊंना नाही पचवता येणार हे. तेव्हा अर्जुन म्हणतो त्यांच्यापासून हे लपवून आपल्याला चालणार नाही आणि तुम्ही असं खचून सुद्धा चालणार नाही, तुम्हाला त्यांच्यासमोर स्ट्रॉंग व्हावंच लागेल. त्यांना जर चुकीच्या पद्धतीने दुसरीकडनं कळलं तर ते योग्य होणार नाही, त्यापेक्षा आपणच त्यांना स्वतःहून जाऊन सांगूया आणि शांतपणे त्यांना समजावू सुद्धा. आता मात्र सायली तयार होते. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता पोलीस सुभेदारांच्या घरी येतात, सोबत मीडिया सुद्धा. पोलीस मात्र मधुभाऊंना अटक करायला येतात, त्यामुळे सगळे सुभेदार आता टेन्शनमध्ये येतात. इतक्यात पत्रकार विचारू लागतात मधुभाऊंबद्दल तुमच्या घरी हे कधीपासून राहतात. तेव्हा कल्पना चिडते आणि ती म्हणते की तुम्ही आम्हाला असे प्रश्न विचारू शकत नाही आणि आम्ही तुमच्या प्रश्नांना उत्तर देणे बांधील पण नाही. तेव्हा आता अर्जुन मात्र इन्स्पेक्टरला विचारतो पंधरा मिनिटं तुम्ही अटक थांबवू शकाल का ते. त्यानंतर मात्र आता लगेचच इन्स्पेक्टर म्हणतात की माझ्या हातात असतं तर मी नक्कीच थांबवलं असतं, पण मला असं करता येणार नाही. तेवढ्यात लगेचच वेळेत चैतन्य तिथे पोचतो आणि चैतन्य मात्र आता मधुभाऊंना अटक न करण्याचे पेपर अर्जुनच्या हातात देतो आणि अर्जुन मात्र ते इन्स्पेक्टरला देतात. इन्स्पेक्टर मात्र आता मधुभाऊंची अटक थांबवतात. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.